जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत आत्ता अ, चौधरवाडीच्या मैदानामध्ये आणि या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होतं आहे. श्रावण केसरी दोन हजार पंचवीस पर्व तिसरा आहे आणि हे तुम्ही पाहू शकता माझ्या समवेत कोण आहे, तो डबल हिंद केसरी अ, लखनसुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. आज कसं काय नियोजन आहे लखनचं?
नियोजन आज घरचीच गाडी.
घरचीच गाडी. कोणाबरोबर दिसेल पळताना?
सरजा बरं.
सर्जा बरोबर. मित्रांनो, सर्जा आणि लखन आपल्याला पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले चौधरवाडीच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्ते.
काय सांगाल, आज कोणती बैल घेऊन आलाय?
आमचा देगावकरांचा कॅप्टन आणलाय.
देगावकरांचा कॅप्टन आणि त्या जोडीला कोण आहे?
त्या जोडीला गोनावऱ्याचा पायरे गजाबाई.
गजा. गजाबाई.
हा.
बरेच लांब आलाय दादा.
हो, आलोय आता, मैदान चांगले.
तुमच्या भागात कधी चालू होते काय?
आमच्या मैदानात आता किकलीच्या मैदानापासून मैदान चालू होणार.
पाऊस थांबला का नाही अजून? काय कमी झालाय.
पाऊस आहे, झालाय आता कमी, पण आता किकलीचंच मैदान होणार.
बरं बरं. अं, मित्रांनो, हे बघू शकता, ही जोडी त्यांची आहे पड्यालचा.
हां, पडेल. आणि आडेला आहे पिंपोडवाल्यांचा.
पिंपडवाल्यांचं काय नाव आहे आड्यालच्याचं? सरजा. बरं बरं, लवकर आलेत दादा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, बुलेट आणि शंभू आलाय. बुलेटचं गाव कुठलं दादा?
शाळगाव.
शाळगाव. आणि शंभूचं?
शंभू शाळगाव.
शाळगावचं. कसं नियोजन आहे बुलेटचं आज? कोणाबरोबर दिसणार आहे?
दोन दोघाला वेगवेगळं पैरे आहेत.
वेगवेगळं. कोण बुलेट बरोबर कोण पळणार आहे?
मामाने केले नियोजन.
मामांनी केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक बाळासाहेब अं, मदने यांचा गरुडा सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष आबासाहेब मदने. आबा नमस्ते.
नमस्कार.
आबा, काय सांगाल, आज अं, ब- भरपूर मोठं असं मैदान भरले चौधरवाडीत.
हा, चांगल्या गाड्या जुळल्यात.
चांगल्या गाड्या जुळल्यात आणि तुमच्यासाठी अं, हीच आहे अं, म्हणजे आज वेळेत मैदान पूर्ण करणं हे तुमच्यासाठी टार्गेट आहे.
साडेपाच वाजता फायनल होऊन जाईल.
होणार ना नक्की मित्र?
शंभर टक्के होणार बघा तुम्ही.
बरं. आणि आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
लकीन गरुडा.
लकीन गरुडा सुद्धा घेऊन आलाय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नो, रायबा पण आलाय वडगाव मावळचा. दादा नमस्ते, काय सांगाल, आज कसं काय नियोजन आहे रायबाचं?
नियोजन मॅगी मुंबईचा.
मॅ मॅगी मुंबईचा. बरं बरं. आणि अं, दादा तुमचं नाव सांगा की प्रेक्षकांना एकदा.
सोनू पिंजन.
बरं, अजून कुठले आणलेत बैल?
नाही, रायबा एकटा झाला.
रायबा एकटाच आणलाय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, मुरुमकरांचा वीर पण आलाय बघा. मित्रांनो, ह्याची सध्या खूप चर्चा आहे. जाईल त्या मैदानामध्ये फायनलचा मानकरी होतो आणि वरती शिंद पाहुणे आहेत. नमस्ते, कसं काय नियोजन आहे आज वीरचं?
नियोजन आज मुंबईचा बैल आहे.
मुंबईचं पण कुणाबरोबर पळणार? नाव काय बैलाचं? बगीराबरोबर पळणार आहे मित्रांनो वीर. चला शुभेच्छा तुम्हाला. सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आन बान शान असणारा एकादश हिंद केसरी बकासूर सुद्धा चौधरवाडीच्या मैदानामध्ये दाखल झालाय. आपल्याला शंभूभाई भेटलेत. नमस्ते, काय सांगाल, आज सर्जाला घेऊन आलाय का तुम्ही?
नमस्ते. हो, आलं ना.
मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका, वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे तो पंचम हिंद केसरी सर्जा सुद्धा मैदानात दाखल झाला. आज कसं नियोजन आहे?
आज नियोजन केलंय पप्पांनी.
बर, कुणाबरोबर दिसेल पळताना?
चांगला पायरा आहे आज. आज चिक्या पळून.
मित्रांनो, कारोंडेकरांच्या हिंद केसरी चिक्याबरोबर पळताना दिसणार आहे सर्जा. चला शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
बिबट्या पण आला. बिबट्याचं गाव कुठलं हो? सस्तेवाडीचं बिबट्या. आज कसं काय नियोजन आहे?
आज मालकाने केले.
मालकांनी केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे तो पंचम हिंद केसरी सर्जासुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. आणि इकडे बघू शकता आपल्या समवेत अभिजित भैया पवार आहेत, प्रसिद्ध बैलगाडी मालक. दादा नमस्ते. आज सुंदर असं नियोजन केली, सगळी चर्चा आहे तुमच्या आज नियोजनाबद्दल.
हे तर काय आहे, हे बी घरचाच बैल आहे, त्यामुळे काय.
बरं बरं. मित्रांनो, आज कुणाबरोबर दिसणार सांगा तुम्हीच.
ठीक आहे, कारण नाही करा.
मित्रांनो, कारुंडेकरांचा हिंद केसरीची काय त्याबरोबर पळताना दिसणार. फाटी कशी काय दादा पळायला?
फाटी चांगली आहे.
फाटी चांगली आहे पळायला. बाकी अं, तुमचे सोशल मीडियावरती जिम करतानाचे व्हिडिओ खूप व्हायरल झाले, ते काय सांगाल?
शंभू चल. ही शंभूकडे जुनी व्हिडिओ होती एक वर्षापूर्वीची, त्याने जी टाकली होती ते मला पण माहीत नव्हतं.
हां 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 <laughs>
मला फोन आले जोडीदारांचे, त्यावेळेस मी बघितलं.
जिम लवर आहे म्हणायचं तुम्ही पण. हा चांगली, म्हणजे अं, आम्ही पण पाहिल्यानंतर म्हणलं याला जबरदस्त बॉडी वगैरे केली आहे.
हा, आहेच. ना आता आता सरजा घेतल्यापासून जरा जिममध्ये ह्याच्यामुळे वेळ मिळत नाही.
बर बर बरं, सर्जाकडे लक्ष देत आहे.
हा, करायची चालू आता काय.
बर बर. आता अं, बाकी कसं वातावरण कसं काय असतं इथलं?
वातावरण चांगलं आहे, ऊन पडलंय त्यामुळे भारी वाटतंय.
भारी वाटतं. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा.
सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आन बान शान असणारा एकादश हिंद केसरी बकासूर सुद्धा चौधरवाडीच्या मैदानामध्ये दाखल झालाय. मोन्या भाऊ पण आलाय आज आणि अं, मोहिल शेठ पण आहेत. मोहिल शेठ नमस्ते. आज जवळच मैदान आहे, कसं काय लवकर आलाय आज?
हो, आलो लवकर, निघालो म्हणलं लवकर चालू आहे मैदान.
बरं, आणि आणि आज अं, ह्या मा- फाटीवरती पहिला पळालाय का बकासूर?
हो, पळालाय ना.
बरं, आज कसं नियोजन असेल काय? नवीन नवीन चेहरा आहे का
चांगलं नियोजन आहे. नवीन अं, नवीन चेहरा घरचा साज.
घरचा साज आहे? नवीन चेहरा आणि घरचा साज. चला शुभेच्छा तुम्हाला मोहिल शेठ.